तुम्ही युनिव्हर्सिटीकडे जाता तो रस्ता. कारण जे पुण्यात नाही आहेत त्यांना पुणे कसं दिसतं हे दाखवायची मला गरज वाटते. तर हे डावीकडे आहे पुणे युनिव्हर्सिटी आणि हा पूर्ण रस्ता हिरवा गार आहे. हा एक 4 3 ते 3 एक किलोमीटरचा हा रस्ता आहे. आणि इकडे एक योगेश, ते गव्हर्नरचं घर आहे रे, राजभवन.
राजभवन.
ओके. तर आज इथे गर्दी खूपच कमी आहे त्या मानाने. हा रस्ता पूर्ण भरलेला असतो आणि इथे जवळजवळ 3-4 सिग्नल जातात जेव्हा तुम्ही वर्किंग डेला जाता. आज सुट्टीचे दिवस आहे त्यामुळे नोकरीला जाणाऱ्या लोकांचं गर्दी नाही आहे. आणि सकाळी 11 वाजता जनरली लोक आराम करत असतात रविवारी, त्यामुळे खरंच गर्दी खूप कमी आहे. तर इकडे एक केंद्रीय विद्यालय आहे मला वाटतं, नाही बालकल्याण संस्था आहे उजवीकडे. आणि इकडे गव्हर्नरचं घर आहे, बरीच मोठी भिंत अशी आहे, त्यामुळे हा रस्ता पूर्ण ग्रीन असतो. इकडे पोलीस चौकी आहे मला वाटतं युनिव्हर्सिटीची.
पोलीस स्टेशन, चतुर्शृंगी चतुर्शृंगी पोलीस स्टेशन.
हां हां हां, चतुर्शृंगी पोलीस चौकी इथे आहे. हे पुण्यातलं दाखवते, जे पुण्याबाहेरचे आहेत त्यांना पुणे कसं आहे ते दाखवते.
इथं उजवीकडे राजभवन.
इथे हां हां, इकडे आहे पोलीस चौकी आणि इथे उजवीकडे आहे राजभवन.
हे समोर जे वडाचं झाड दिसतंय, इथं आधी खूप वडाची आणि चिंचाची झाडे असायची माझ्या लहानपणी.
हां, ओके.
तर प्रत्येक झाडावर मी चढलेलो आहे, प्रत्येक झाडावरनं चिंचा काढलेल्या आहेत आणि प्रत्येक वडाच्या झाडावर सुरपारंब्या खेळलेलो आहे.
<laughs> अरे बापरे, खोडकर होतास.
हे बघ, हे राजभवन.
ओके, राजभवन. खोडकर होतास तू. बर.
खूप चिंचेची झाडं होती इथं.
ओके, आता हा युनिव्हर्सिटीचा चौक लागलेला आहे, पण सध्या इथे मेट्रोचं काम चालू आहे, त्यामुळे खूप गडबड गडबड असं. हे बघा, मेट्रोचं काम इथे असं सुरू आहे आणि इथे 2-4 तरी सिग्नल जातातच दरवेळेला. पण आज खरंच आश्चर्य आहे की आम्ही एकाही सिग्नलसाठी थांबलेलो नाही आहोत, असेच निघालोय. आणि पुढे गेलं की नॅशनल इन्फॉर्मॅटिक्स सेंटर ना, NIC, हे युनिव्हर्सिटी इकडे, पुणा युनिव्हर्सिटी इकडे आहे. दिसतेय का मला? जरा थोडं आधी दाखवायला पाहिजे होतं. नंतर हे इथे आहे वैकुंठ मेहता राष्ट्रीय सहकारी प्रबंध संस्थान आणि त्याच्या शेजारीच आहे NIC, right, national informatics centre, right. म्हणजे आपल्याला जे गव्हर्नमेंटची जी सॉफ्टवेअरची गोष्टी असतात त्या इथे होतात. तिकडे बघा एक चौकोनी पांढरी बिल्डिंगचं टोक दिसतंय.
तिथे आहे ती नॅशनल इन्फॉर्मॅटिक्स सेंटर. दिसतंय का रे या कॅमेरामध्ये? त्या झाडाच्या पलीकडे आहे ते, थोडंसं दिसतंय अगदी. नाही दिसत आहे असं कॅमेऱ्यात नाही दिसत आहे, पण या दोन झाडं दिसतात डावीकडेला, त्याच्या पुढे ते नॅशनल इन्फॉर्मॅटिक्स सेंटर आहे. इथे आम्हाला थोडीशी गर्दी लागतेय. आता मी तुम्हाला थोडी पुढे दाखवणार आहे चतुशृंगी. वणीची देवी जी आहे नाशिकच्या इथे वणीला, तर ती मला वाटतं पुण्यातल्या कोणीतरी ते तिकडे दरवर्षी जायचे आणि जसे ते व्यापारी म्हातारे झाले तर ते तिकडे जाऊ शकत नव्हते, म्हणून त्यांनी इथे त्या देवीची स्थापना, मंदिर बांधलं आणि ते आहे चतुशृंगी असं म्हणतात. असं मला काहीतरी थोडंसं आठवतंय. माझ्याकडे चष्मा आत्ता उन्हात काही दिसत नाहीये मला कमेंट्स काय आहेत, पण मी तुम्हाला असंच दाखवतीये. हे बघा, हा आहे सेनापती बापट मार्ग पुण्यातला आणि याच्या आजूबाजूला इथे पर्सिस्टंट कंपनीचं एक ऑफिस आहे. या रस्त्यावरती दोन ऑफिसेस आहेत. ह्या बघा, या गल्लीमध्ये पर्सिस्टंट कंपनीचं ऑफिस आहे आणि पहिलं ऑफिस पण इकडेच सुरू झालं. तर हे बघा, हे आहे चतुशृंगीचं मंदिर. पेक्षा काचेतनं नीट दिसत नाही. हा मंदिर दिसलं मला, it's okay. नंतर इकडे एक इंद्रप्रस्थ नावाचं कार्यालय आहे आणि हा पण रस्ता पुण्यातला तसा बऱ्यापैकी चांगला रस्ता मानला जातो. मला ना कमेंट्स वाचता येत नाहीत कारण खूप ऊन येत आहे, तर मी नंतर वाचते कमेंट्स व्हिडिओ बंद करायच्या आधी. हा एक पॉश म्हणजे हे मराठा चेंबर ऑफ कॉमर्स MCCAचं हे बिल्डिंग होती, समोर तुम्हाला दिसतीये ती. आणि मग काहीच वर्षापूर्वी त्यांनी इथे काही दुकानं म्हणजे ही बिल्डिंग बांधली. तर इथे चांगली पॉश पॉश दुकानं आहेत, विजय सेल्स वगैरे. हा आहे पुण्यातला मोठा पॅव्हेलियन मॉल. इथे हा बऱ्यापैकी पॉश मॉल आहे आणि त्याच्या शेजारी आहे JW Marriott हे हॉटेल. तर आणि इथे PVR म्हणजे ते ऑडिटोरियम पण आहे. सिनेमा बघायला तुम्ही इकडे येऊ शकता. मॉल आहे आणि इथे लगेचच JW Marriott hotel आहे. नंतर इकडे पॅन्टलूनची शोरूम दिसतेय. सो पुन्हा तिथे काय होणं असं सगळं झालेलं आहे. नवीन नवीन बिल्डिंग्ज. आता मी कमेंट्स वाचते, थोडं सिग्नल आहे तर. हॅलो मॅम, आम्ही येतो युनिव्हर्सिटीला, मी आणि PhD करतात त्या कारणाने. मी ला माझे मिस्टर. ओके, कोण हे लिहितंय? Lalita. Okay, thank you Lalita. नंतर अजून कोण आहे? प्रशांत बेलोशे, नमस्कार ताई. ओके, नमस्कार. नंतर कोणी आपली सपना, माझी मैत्रीण सपना. हॅलो सपना. नंतर प्रशांत बेलोसरे, नमस्कार. ओके, प्रशांत बेलोसरे, नमस्कार सपना ताई. ओके, सो हा सगळा आहे सेनापती बापट मार्ग. ज्यांना घर बसल्या पुणे बघायचं आहे त्यांच्यासाठी. इकडे डॉमिनोज पिझ्झाचं एक दुकान आहे. इथून आपल्याला रस्ता असतो, म्हणजे माझ्या घराकडनं इकडून रस्ता असतो भांडारकर रोडला जायला, जो काल मी तुम्हाला दाखवला. भांडारकर रोड हा इथला एक जुना आणि पॉश रस्ता होता, श्रीमंत लोकांचा त्या काळात रस्ता होता. <laughs> आम्ही जातोय रेमंड्सच्या शोरूमला, कारण योगेशसाठी आम्हाला जरा शर्ट शिवायचे आहेत. तर तिकडे मी तुम्हाला कालच सांगितलं की रेमंडची शोरूम जी आहे तिकडे चांगला टेलर, म्हणजे ती जुनी रेमंड्सची शोरूम आहे. तर त्यांच्याकडे टेलर पण गेले कित्येक वर्ष, म्हणजे बरेच, म्हणजे माझ्या लहानपणापासून मी ती शोरूम बघते. तर तिकडे मला तरी माझा त्या शोरूमवर खूप विश्वास आहे आणि तिथले टेलर खूप जुने आहेत असं वाटतं. तर आज आम्ही ठरवलं आहे की तिकडे कापड घेऊन आम्ही तिकडेच शिवायला टाकणार आहोत शर्ट, म्हणून तिकडे चाललो आहे. आम्ही जनरली रेडीमेड घेतो, पण यावेळेला आम्ही ठरवलं आहे की आम्ही शिवून घेणार आहोत. तर आता आम्हाला सिग्नल मिळालेला आहे. तर मी भांडारकर रोडला जायच्या आधीचा रस्ता तुम्हाला दाखवतेय आणि तिथे मी हो फ्लॉवर रस्ताचं मला माझी जी एक मैत्रीण झाली आता मेधा, तिने मला सांगितलं की व्हॉइस नाही येते, मग मी दुसरा पटकन दुसरा टाकला आणि आधीचा बंद करून टाकला. सो तो तुम्ही रस्ता बघू शकता आणि आपल्या मनाने हवं तसं कमी जास्त करू शकता. म्हणजे धन्या जिऱ्याची पूड घातलीच पाहिजे असं काही नाही आहे. खूप ट्रॅफिक ही कमी ट्रॅफिक आहे रोज इथे. हे बघा, हे कपिल वस्तू आहे ना, इथे पर्सिस्टंट सुरू झालं ॲक्च्युली. कपिल वस्तू नावाची एक बिल्डिंग आहे इथे, तिथे पर्सिस्टंट कंपनी जी आहे आता जी खूप मोठी आहे ती इथे सुरू झाली. आणि हा पण पुण्यातला एक पॉश रस्ता पूर्वी होता, आता पुणे इतकं पसरलंय की त्या मनाने काही हा पण आहे, म्हणजे पॉशच रस्ता आहे हा, पण इथे गर्दी खूप आहे. आणि या रस्त्याच्या डावीकडेला एक सोसायटी आहे, त्याचं नाव काय बरं, विश्रामबाग सोसायटी मला वाटतं. ती तुम्हाला मी दाखवली नाही, मी विसरले. आणि इकडे उजवीकडे आहे पत्रकार नगर आणि इकडे एक म्हणजे इथे इथे ते ॲग्रिकल्चर, इथे पासपोर्ट वगैरेचं पण काहीतरी काम होतं उजवीकडे. शेती महामंडळ आहे. आणि बालभारती काल मी दाखवलं होतं माझ्या मते, हा रस्ता मी दाखवलेला आहे काल, त्यामुळे मी हा इथेच बंद करते. पण डावीकडे जी निळी बिल्डिंग दिसतीये ती आहे सिम्बायोसिसचं ऑफिस. इकडे आहे, लोक फिरायला येतात या टेकडीवरती, सकाळी सकाळी इथून जाता येतं टेकडीवरती. आणि हे बघा सिम्बायोसिस.
आणि उजवीकडे मी तुम्हाला सांगितलं बालभारती, आपले जी पुस्तकं आहेत, पाठ्यपुस्तकं जी बनतात ते इथून बनतात. हे बाल हिरवं दिसतंय ते बालभारतीचं ऑफिस आहे. इथे परांजपे बिल्डरच्या जाहिराती लागल्या आहेत. 3 BHK early possession homes. Okay, so चला, हा रस्ता BMCC कॉलेजकडे जातो, पण आज आम्ही तिकडून नाही, आपण तिकडून नाही जातो, राईट?
नाही.
जायचं का इकडून आणि मग उजवीकडे वळायचं का नंतर?
उजवीकडे नाही वळता येणार याच्यावर.
नंतर पुढे वळता येतं.
फर्ग्युसन कॉलेज रोडवर नाही वळता.
नाही नाही, त्याच्या अलीकडे, अलीकडच्या गल्लीत. सो आता मी हा इथेच थांबवते, कारण काल मी तुम्हाला ऑलरेडी भांडारकर रोड दाखवलेला आहे. मला एक करेक्शन करायची होती. आत्या म्हणली की अरे भांडारकर रोडला करी ऑन the roof नाहीये. बरोबर आहे, ते प्रभात रोडला आहे. तर भांडारकर रोडला ते नाहीये रेस्टॉरंट. भांडारकर रोडला मला वाटतं जास्त नाही आहेत. प्रभात रोड याच्या पुढचा, भांडारकर रोडच्या पुढचा जो पॅरलल रस्ता आहे त्याला प्रभात रोड म्हणतात. तिथे दोन चांगली रेस्टॉरंट्स आहेत, करी ऑन the roof आणि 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 आहे ल प्लझीर आणि दर्शन, दर्शन पण आहे आणि सुवर्णरेखा डायनिंग हॉल आहे.
लपलाजर.
तसे चार तिकडे आहेत की जे तुम्ही ट्राय करू शकता. काल आम्ही आशा डायनिंग हॉलला गेलो होतो, त्याचा व्हिडिओ मी नंतर टाकेन आज. वंदना कुलकर्णी बोलतात, म्हणतात हॅलो हॅलो. अक्षय <laughs> हॅलो. चला बाय. मी तुम्हाला काल भांडारकर रोड दाखवलेला आहे म्हणून मी आज तो दाखवत नाहीये, कारण मला रिपीट नाही करायचंय. तर बाय.
काही करते हो.